लव जिहाद कायद्याला महाविकास आघाडीनंतर महायुतीतच विरोध. केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी कायद्याला दर्शवला विरोध. अधिवेशनात कायदा मांडण्याची सरकारची तयारी. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत अजित पवार यांचं वक्तव्य धक्कादायक. अंजली दमानी यांची प्रतिक्रिया. मुंडे निर्णय घेणार असतील तर यंत्रणांची गरज काय, दमानी यांचा सवाल. Beed च्या मस्साजोगमध्ये आज ग्रामस्थांची महत्वाची बैठक. फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक. ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी दबाव तंत्रांचा वापर, Yavatmal चे खासदार संजय देशमुखांचा आरोप. तर 20 आणि 25 तारखांना उद्धव ठाकरे साधणार खासदार आमदारांशी संवाद. लाडक्या बहिणींसाठी आता ई-केवायसी सक्तीची. अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी दरवर्षी जून ते जुलै दरम्यान ई-केवायसी करणे अनिवार्य. एसटीची आर्थिक स्थिती डबघाईला. भाडेवाढीच्या निर्णयानंतरही उत्पन्न अत्यल्पच, प्रवासी घटले. सुमारे 3500 कोटींची देणी थकली. कोल्हापूरच्या ज्योतिबा डोंगराला भीषण आग. स्थानिकांकडून आग शमवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी पाणी सोडण्यात येणार. सोलापूर शहरासह 3 नगरपरिषदा आणि नदीकाठच्या ग्रामपंचायतींना दिलासा. Beed च्या कोळेवाडीत कंटेनरची 5 ते 6 वाहनांना धडक. हरभऱ्याचा ट्रक पलटला, अनेक जण जखमी. राजधानी दिल्लीसह दिल्ली NCR मध्ये जाणवले भूकंपाचे तीव्र झटके. 4.3 रिश्टर स्केल भूकंपाची तीव्रता. लोक घाबरून घराबाहेर पडले.